अ, दादा, खरं तर शिवजयंतीच्या आढावा बैठकीमध्ये तुम्ही बोलला होता की शिवजयंतीमध्ये आम्हाला कुठेतरी स्थान दिलं पाहिजे, तर उद्या शिवजयंती आहे, आपण काय भावना व्यक्त कराल?
अ, नक्कीच. अ, जय शिवराय. उद्याची शिवजयंती आपल्या पूर्ण देशामध्ये या ठिकाणी साजरी होते आणि आपल्याला सगळ्यांना अभिमान आहे की आपण शिवजन्मभूमीमध्ये जन्माला आलेलो आहे. आणि नक्कीच अ, मा या अ, देशातून, भारतातून किंवा आपल्या महाराष्ट्रातून अनेक अ, शिवभक्त आता उद्या आपल्या जुन्नरच्या दिशेने वाटचाल करतायत. गेले दोन दिवसापासून अ, सगळी मंडळी या ठिकाणी जुन्नर शहरामध्ये येत आहेत, अ, क- किल्ल्यावर जात आहेत, त्या ठिकाणी मशाल घेऊन येत आहेत, दर्शन घेत आहेत आणि परत आपापल्या जागेवर तिकडं गावाकडं रवाना होत आहेत. आणि नक्कीच मला असं वाटतं की अ, या जुन्नर तालुक्यातला प्रत्येक शिवभक्त त्यांची व्यवस्था करण्याच्या मागं आता ती लगबग या ठिकाणी आपल्याला दिसून येते. खरं तर अ, शासनाच्या माध्यमातून ही शिवजयंती साजरी होत असताना आपण पाहिलं असेल का अनेक अ, दोन तीन दिवसापासून अनेक कार्यक्रमांनी ही शिवजन्मभूमी साजरी होती आणि ही साजरी होत असताना नक्कीच आपले शिवभक्त त्यामध्ये सामील होत आहेत. मग त्या ठिकाणी अ, उद्याची जी काही शिवजयंती आता किल्ल्यावर साजरी होणार आहे, अ, प्रामुख्याने आमची हीच मागणी होती की शिवभक्तांना त्या ठिकाणी कुठल्या प्रकारची अडचण आली नाही पाहिजे. ज्या वेळेला अ, अ, मंत्री महोदयांच्या मुवमेंट चालू असतात त्यावेळेला त्या ठिकाणी जो शिवभक्त खाली अडक अट अटकला जातो किंवा अडकला जातो किंवा त्याला थांबवलं जातं, तो त्या ठिकाणी थांबला गेला नाही पाहिजे. त्याच्यासाठीची वेगळी व्यवस्था काहीतरी त्या ठिकाणी अ, प्रशासनाने करावी ही आमची प्रामुख्याने मागणी होती आणि तशा प्रकारचं नियोजन त्यांनी अ, काही स्वरूपामध्ये त्या ठिकाणी केलेलं आहे आणि नक्कीच याचा आनंद आम्हाला आहे. उद्याच्या शिवजन्मभूमीमध्ये ज्या वेळेला मुख्यमंत्री महोदय, अनेक मंत्री महोदय येणार आहेत, त्यावेळेला या जुन्नर तालुक्याच्या पर्यटनाचा असलेला हा जुन्नर तालुका, या जुन्नर तालुक्याच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणामध्ये घोषणा होतील अशीच आमची या निमित्तानं सर्व शिवभक्तांची माफक अपेक्षा राहणार आहे. मी तमाम शिवभक्तांना या निमित्तानं शिवजयंती उत्सवाच्या शुभेच्छा देतो. जय शिवराय.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.